Hello, good morning friends. तर आज आम्ही आलो आहे पूणे नागपुर ट्रेननी अमरावतीला. बऱ्याच दिवसापासून सुरू होतं की अमरावतीमधला आलू बोंडा जो फेमस आहे तो खायला जायचं. तर आज तो दिवस आला आणि आम्ही गड्ड्यात जो आलूवडा मिळतो तो खायसाठी आलो. भूक पण लागलीच होती आणि टेस्ट पण बघायची होती. इथला नाश्ता सकाळी नऊपासनं सुरू होतो, तर अशी एवढी जास्त गर्दी राहते. तर फायनली आमचा नंबर आला आणि यांना प्लेट मिळाली. बघूया आता कशी टेस्ट आहे याची, कारण नाव खूप ऐकलं होतं आणि भरपूर रील्स पण बघितल्या होत्या. जेवढं नाव ऐकलं होतं त्यापेक्षा भारी हा आलूबोंडा होता. पण यांना इतका काही विशेष आवडला नाही, त्यामुळे यांना मनीषची कचोरी खायची इच्छा झाली आणि आम्ही निघालो तिकडेच मनीषची कचोरी खायला. पण अजूनही अजिबात पोट भरल्यासारखं वाटत नव्हतं, म्हणून आम्ही समोर इंदोरी पोहे खायसाठी निघालो. इथे खूप सारे असे दुकानं तुम्हाला दिसतील. तर आम्ही फ्रेश असे मस्त गोड पोहे टेस्ट केले आणि याची टेस्ट पण खरंच छान होती. आम्ही ते यांना पण खूप आवडले. मग नंतर समोर आम्हाला चहा घ्यायची इच्छा झाली, तर सकाळी सकाळी कडक चहा घेतला आणि चहा पण खरंच छान होता. मला पण आवडला आणि यांना पण आवडला. इथून समोर आम्ही घरी जायसाठी निघालो, कारण आम्हाला परत रेडी होऊन फ्रेश होऊन बाहेर जायचं होतं, कारण आमच्या बाईकची जी सीट कवर आहे ती खूप खराब झाली होती आणि नवीन लावायची म्हणून यांनी माझ्या चॉईसने लावायचं ठरवलं आणि आम्ही चॉईस करायला गेलो. तिथून दोन मिनटावर हे शॉप होतं आणि खरंच तिथे पण छान असे कव्हर आम्हाला मिळून गेले. आम्ही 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 बाईकला मॅच असा कव्हर सिलेक्ट केलं आणि तोवर आम्ही मग असंच टाईमपास म्हणून बसलो. <clears throat> तिकडे त्या काकांचं काम सुरू होतं. मग हे माझी अशीच मजा उडवत होते. बाजूला डीमार्टसुद्धा होतं, पण तिकडे जायची इच्छा झाली, वेळ कमी असल्यामुळं आम्ही तिकडे नाही गेलो आणि लगेच रेडी झाल्यावर सीट कवर छान दिसत होतं. बाहेर आणखी घरी जायला निघालो. यांना यांच्या फ्रेंडला भेटायला जायचं होतं, काहीतरी शॉपिंग करायची होती, म्हणून हे परत बाहेर जायसाठी निघाले आणि तेवढा वेळ मी आराम केला. हे आल्यावर आम आम्हाला परत रात्री भूक लागली, तर आम्ही आणखी बाहेर जेवायला गेलो. तिथे गांधी रोडला आलू पोंगे खूप फेमस आहे असं ऐकलं होतं, तर त्यांच्याकडेच आम्ही आलू पोंगे टेस्ट करायला गेलो आणि तिथे पण आम्हाला बरी वाटली टेस्ट, इतकी विशेष नव्हती पण ठीक होती. नंतर साईनगरला सर्वज्ञ भोजनालयामधून थाळी पार्सल केली, कारण जेवण करायचं होतं रात्री आम्हाला. आणि बऱ्हाणपूरची फेमस अशी जिलेबी आणली होती, तर ती पण टेस्ट करायची होती. असं सर्व आम्ही जेवण वाढून घेतलं आणि जेवण केल्यानंतर आराम करायला निघालो. तेवढ्यात मला आठवलं की मी माझी नवीन आणलेली सँडल तुम्हाला दाखवली नाही आणि ही सँडल आता कशासाठी आणली ते तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. Thank you, bye, good night.